नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत. सरकारी पेन्शनधारकांसाठी मोठी धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. पेंशन बंद होणार, जाणून घ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारने नवीन पेन्शन योजना लागू केल्यापासून UPS नंतर डिजिटल ठगी सध्या सक्रिय झाले आहेत. पेन्शनबाबत अनेकदा बनावट कॉल्स येत आहेत. तुम्हालाही असा फोन आला असेल तर सावध राहा. कॉलर्स PPO, नोंद, जन्मतारीख आणि बँक खात्यांची माहिती विचारत आहेत. तुमची वैयक्तिक माहिती कोणाशीही शेअर करू नका, असे सरकारने म्हणले आहे. अन्यथा तुमचे खाते काही क्षणातच रिकामे होऊ शकते, अशी ॲडवायझरी जाहीर करण्यात आली आहे. जेव्हा लोकांचे अधिक कॉल्स, तक्रारी येऊ लागल्या तेव्हा सेंट्रल बँक पेन्शन अकाउंटिंग याची खात्री व माहिती मिळाली. कारण कॉलर्स वित्त मंत्रालयाच्या आयोगातील केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाचे अधिकारी असल्याची बतावणी करून फोन करत आहेत. कार्यालयातून निवेदन जारी करण्यात आले आहे, ज्यामध्ये हे फसवणूक करणारे पेन्शनधारकांना व्हॉट्सअप, ईमेल मध्ये एक फॉर्म पाठवतात आणि ते भरण्यास सांगतात. असे सांगतात की जसे करून तुम्ही ते फॉर्म भरला नाही तर तुमचे पुढच्या महिन्यापासून पेन्शन होणार नाही. अशा कुठल्याही फंद्यात तुम्ही पडू नका. सरकारने सावध राहण्याचे संकेत दिले आहेत. सर्व पेन्शनधारकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.